बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे विषारी दारूचा कहर, सात जणांची प्रकृती चिंताजनक. बागलाण बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे विषारी दारूने कहर केला असून सात जणांना गंभीर अवस्थेत उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. काल सायंकाळच्या सुमारास काही व्यक्ती दारूचे सेवन करण्यासाठी बाहेर गेले होते. बराच वेळ होऊनही ते घरी न परतल्याने नातेवाईकांनी शोधाशोध केली असता त्यापैकी एका व्यक्तीने मोहाची दारू म्हणजेच फूल आणल्याचे समोर आले. सर्व सात जणांनी ही दारू प्राशन केल्यानंतर काही वेळातच त्यांना चक्कर येणे, मळमळ, उलट्या होणे अशा तीव्र त्रासाला सामोरे जावे लागले. परिस्थिती गंभीर होत असल्याचे लक्षात येताच तातडीने काही रुग्णांना ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेतून तर काहींना खाजगी वाहनाच्या माध्यमातून सटाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यापैकी काही रुग्णांना उलटी होऊन ती थेट फुफ्फुसात अडकल्याने त्यांची प्रकृती अधिकच नाजूक बनली. त्यामुळे पाच रुग्णांना पुढील उपचारासाठी सटाणा येथील सिम्स या खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले, तर दोन रुग्णांवर सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सटाणा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर भगत यांनी सांगितले की, रुग्णांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने वेळेची मर्यादा लक्षात घेता त्यांना मालेगावला हलविणे शक्य नव्हते. त्यामुळे स्थानिक खाजगी रुग्णालयात दाखल करणे आवश्यक होते. सिम्स हॉस्पिटलचे डॉक्टर संदेश निकम यांनी सा दिलेल्या माहितीनुसार सध्या सर्व रुग्णांची अवस्था गंभीर असून त्यांना वाचवण्यासाठी वैद्यकीय पथकाचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेत बाधित झालेल्या व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे आहेत: राहुल रमेश पवार, प्रवीण रमेश पवार, शरद नामदेव पवार, साजन अशोक लोटे, अमृत सदाशिव जगताप आणि बाळा पगारे. या घटनेमुळे जुनी शेमळीसह परिसरात एकच खळबळ उडाली असून विषारी दारूविरोधात कडक कारवाई मागणी होत आहे. B N Maha News, Satana.